प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या 2013 साली आलेल्या फँड्री सिनेमाची आजही चर्चा होताना दिसते. या सिनेमातील कलाकार हे एका रात्रीत सुपरस्टार झाले. फँड्री चित्रपटातून सोमनाथ यांनी जब्या तर राजेश्वरीने शालू हे पात्र साकारून ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. सोमनाथ अवघडे आणि राजेश्वरी खरात यांनी त्यांच्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली होती. खऱ्या आयुष्यातही या दोघांच्या रिलेशनशिपच्या चर्चा रंगल्या होत्या. पण आता अचानक एक फोटो समोर आला आहे, ज्यावरून शालू ही जब्याला नाही तर दुसऱ्याच कोणाला डेट करताना दिसते. तर राजेश्वरी ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. नुकतेच तिनं तिच्या रिअल लाईफ जब्याबरोबरचा एक रोमॅन्टिक फोटो शेअर केलाय. तिने शेअर केलेला हा फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या फोटोमध्ये ती रोहन गवई या तरुणासोबत दिसते. फोटो शेअर करताना तिनं लाल रंगाचा हार्ट इमोजी पोस्ट केला आहे. यावरून शालू अर्थात राजेश्वरी या तरुणाला डेट करत असल्याचं समजतंय. तर या फोटोवर नेटकऱ्यांच्या विविध प्रकारच्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात. एकाने कमेंट्स करत लिहिलंय, हा कोण रानबोका, जब्यासाठी 3 मिनिटाचं मौन बाळगा, गलीगत धोका, जब्या मोठा गेम झाला रे, अशा विविध प्रकारच्या कमेंट्स पाहायला मिळत आहेत. तर काही दिवसापूर्वीच राजेश्वरीने जब्या अर्थात सोमनाथसोबतचे फोटो शेअर केले होते. यावरून ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकेल असंही बोललं जात होतं. दरम्यान राजेश्वरी सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. बऱ्याचदा ती सोशल मीडियावर ग्लॅमरस फोटोमुळे चर्चेत येते. तिच्या या फोटोची चांगली चर्चाही होताना दिसते. तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच आतुर असतात. तर राजेश्वरी आणि रोहन गवईचा फोटो तुम्हाला कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.